मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेलगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर, यामुळे पुणे ते मुंबई केवळ 2 तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.